नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे ही की आता लाडक्या बहिणींचे जे अर्ज आहेत त्याची आता छाननी करण्याची सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये कोणत्या बहिणींना याचा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या बहिणींना यातून वगळण्यात येणार आहे याचीच माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर आजच आलेल्या जी आरनुसार मित्रांनो आता लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी सुरू झाली आहे. आज मंत्रिमंडळामध्ये लाडक्या बहिणींच्या योजनेबद्दल काय निर्णय घेतले आहेत तेच आज आपण पाहूयात. त्यामध्ये बहिणींकडे जर कार असेल तर त्या बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या बहिणींकडे नोकरी आहे अशा बहिणींनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या मै बहिणींचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा बहिणींनाही या योजनेतून वगळण्यात येणार आहे. ज्या बहिणींचे दोन अर्ज केले असतील तर त्यातील एक अर्ज त्यांचा बाद केला जाईल अशी माहिती महिला व बालकल्याण विकास मंत्री Aditi Tatkare यांनी दिली आहे.